मागच्या पाठामध्ये आपण काय बघितलं मागच्या भागामध्ये की चौकोनाचे सम्मुख बाजू, चौकोनाचे सम्मुख कोन, त्याच्यानंतर चौकोनाच्या लगतच्या बाजू आणि लगतचे कोन. तर आता आपण काय शिकणार आहोत बघा, लक्ष द्या. बंद कर ग 2 मिनिटं. तर आपल्याला काय शिकायचंय? चौकोनाच्या समोरील सम्मुख म्हणजेच काय? समोरील कोन. समजा हा एक चौकोन आहे, त्याचं नाव दिलं D A B C D E D E F G.
G.
या चौकोनामध्ये ई डी जी कोन ई डी जी चा समोरील कोन कुठला येईल? जी एफ ई. या कोनाच्या समोरील कोणता कोन येईल? D F G. तसंच जर ह्याच्यामध्येच आपण डी ई एफ हा कोन इथे असेल तर या कोनाच्या समोरचा कोन कोणता येईल?
G.
D G F. समजलं? आलं लक्षात? तर आपण कोणाची नावं लिहूयात.
O.
काय? डी ई एफ चा समोरचा कोन कोणता येईल?
E.
D G F.
G. F.
त्याच्यानंतर
E.
ई झाला आपला, जी झाला, आता कोणता राहिला? डी झाला, ई झाला आपला, जी झाला. त्याच्यानंतर G D F E, G D E त्या समोरील कोणता कोन याला आला? डी च्या समोरचा कोन एफ वाला, म्हणजे त्याचं नाव काय येईल? E F G. आलं लक्षात? काय असतो सम्मुख कोन?
O.
काय असतो समजलं? चौकोनाच्या समोरचे कोन बघितले. आता काय बघायचे? चौकोनाचा कर्ण. काय बघायचंय? चौकोनाचा
कर्ण.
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 आता चौकोनाचा कर्ण म्हणजे काय? समजा असा एक चौकोन आहे, बरोबर?
बरोबर.
ए बी सी डी, त्याला नाव काय दिलं? A B C D.
A B C D.
या चौकोनाच्या कोनांना कोण कोणता झाला? हा ए कोन झाला, हा बी कोन झाला, हा सी कोन झाला आणि हा डी कोन झाला.
D कोण झाला?
या चौकोनाच्या कोनांना जोडणारा रेषाखंड याला काय बोलतात?
रेष.
चौकोनाचा कर्ण. काय बोलतात? चौकोनाचा कर्ण.
कर्ण.
चौकोनाच्या कर्णाची व्याख्या काय झाली की चौकोनाच्या कोनांना जोडणारा रेषाखंड म्हणजेच काय? चौकोनाचा कर्ण. तर या ABCD मध्ये AC आणि BD हा काय झाला? चौकोनाचा कर्ण. आलं लक्षात?
हो.
या ABCD मध्ये AC आणि BD हा काय झाला? चौकोनाचा कर्ण. मग बघा, कोन A, कोन B, कोन C, कोन D या कोनांच्या शिरोबिंदूंना जोडणारा रेषाखंड त्याला काय बोलतात? कर्ण. जोडणारा रेषाखंड म्हणजे चौकोनाचा कर्ण होय. काय व्याख्या तयार झाली चौकोनाच्या कर्णाची की चौकोनाच्या कोनांच्या शिरोबिंदूंना जोडणारा रेषाखंड म्हणजे चौकोनाचा कर्ण होय. तर चौकोन ABCD मध्ये AC व BD हा काय झाला? चौकोनाचा कर्ण. हे चौकोनाचे कर्ण आहेत. आलं लक्षात? चौकोनाचा कर्ण, चौकोनाच्या सम्मुख बाजूंचा कोन.
हो.
पार्ट मध्ये आपण काय शिकलो? चौकोनाचा सम्मुख कोन. आता आपण काय शिकलो? चौकोनाचा कर्ण. चौकोनाचा कर्ण एकदा परत रिवाइज करूया. ABCD मध्ये प्रत्येक कोन, चौकोनाचा कोन त्याच्या शिरोबिंदूंना जोडणारा रेषाखंड म्हणजेच काय झाला? चौकोनाचा कर्ण. क्रॉस प्लीज हा काय झाला? चौकोनाचा कर्ण. BD आणि AC काय झाला? चौकोनाचा कर्ण.
कर्ण.
तर आपण चौकोनाचे सम्मुखचे कोन बघितले, त्याच्यानंतर चौकोनाचा कर्ण बघितला. आता हा जो चौकोन आहे या चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज किती असणार आहे आपण ते बघणार आहोत. तर समजा ABCD C D. या चौकोनाच्या कोनांच्या मापांची बेरीज ही 360 अंश असते. किती असते? 360 अंश.
360.
तुम्हाला प्रश्न काय विचारला जाईल माहितीये? कोण ए देतील, कोण बी देतील, कोण सी देतील आणि कोण डी काढायला सांगतील.
कोण सी देते, डी देते.
कशावरून? तर चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती असते? 360 अंश. किती असते?
360 अंश.
360 अंश. चौकोनाच्या चारही
गई बस पाणी.
कोनांच्या मापांची बेरीज ही 360 अंश असते. आता आपण गणित बघूयात कसा विचारला जाऊ शकतो. काय की चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते? 360 अंश असते.
360.
समजा हा एक कोन दिलाय, चौकोन दिलाय, त्याचं नाव आहे X Y
Z.
P Q R S.
S.
त्याचं नाव काय दिलं आपण? P Q R S.
S.
समजा पी हा 70 अंश आहे, किती आहे? 70 अंश.
70 अंश.
त्याच्यानंतर क्यू हा 80 अंश आहे, किती अंश आहे? 80.
80.
त्याच्यानंतर आर हा 110 अंश आहे. तर त्यांनी फाइंड काय करायला सांगितलंय? एस. म्हणजे आपल्याला एसचं माप माहीत आहे का? नाही. तर मग काय करणार आपण? चौकोन PQRS मध्ये कोन पी अधिक कोन क्यू अधिक कोन आर अधिक कोन एस बरोबर किती?
360.
360 अंश. किती? कशावरून? तर चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज. इकडे कारण लिहायचं तुम्ही, काय लिहायचं? चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज ही किती असते? 360 अंश. मग पीचं माप किती दिलंय? 70. त्याच्यानंतर क्यूचं माप किती दिलंय? 80. त्याच्यानंतर आरचं माप किती दिलंय? 110. एस माहित आहे का? नाही, म्हणून तो तसाच्या तसा लिहायचा, बरोबर 360 बरोबर. आता आपल्याला ह्यांची करायची बेरीज. कोण एस माहितीये का? नाही. तर यांची बेरीज किती करून किती येते सांगा मला. किती होते बेरीज? पटापट आन्सर द्या. कोण एस तसाच्या तसा लिहायचा आणि 360. किती आली बेरीज?
360. 360.
ह्यांची बेरीज 360 आली.
नाही. 260.
70 अधिक 80 अधिक 160 किती आली?
260. 260.
260. मग आपण काय करणार आहोत आता की कोण एस माहिती नाही आपल्याला, बरोबर? तो कोण एस आपण तसाच ठेवू इथे आणि हा इकडे 260 अधिक होता, तिकडे जाऊन तो काय होईल? वजा. म्हणून 360 वजा 260 किती उत्तर येईल?
300.
100. किती उत्तर येईल? 100. समजलं? तर 100 अंश. मग बघा तुम्ही हे करून बघू शकता. 70 अधिक 80 अधिक 110 आणि 100 यांची बेरीज 360 येते का? 0चा 0, 8 आणि 1 9, 10 11 12 13 14 15 16 आला 360.
9. 15, 16. हो.
समजला? म्हणजे चौकोनाच्या चारही कोनांच्या मापांची बेरीज किती अंश असते? 360 अंश. किती असते?
360.
360 अंश.